मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलंय. 1902चे सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले, सातारा संस्थांचे सांगितले. विशेष करून मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो, कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही. मी आहे तोवर कोणी टेन्शन घ्यायचं नाही. एकही मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला आज देतो, एक सुद्धा राहणार नाही.
एक आक्षेप असा घेतला छगन भुजबळ, एक आक्षेप.
बरं, जसं एक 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 मिनिट, एक मिनिट. जसं तुम्ही म्हणताय की सजेशन तुम्ही सुचवा, तसेच 15 दिवसात त्याच्यावर ऑब्जेक्शन पण येऊ शकतात.
काल छगन भुजबळांकडे बैठक झाली, सर्व ओबीसी नेत्यांनी त्या ठिकाणी
त्याच्यात एक मिनिट, त्याचं होऊ दे पूर्ण.
थांबा, एवढं एवढं होऊ द्या, एक एक.
त्यांचा धंदाच येतो त्याचा. कोणाचं चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती घालायची, त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला. त्याचे राजपत्रित आधी सूचना निघालेल्या आहेत, काहीच होऊ शकत नाही आता, काहीच नाही. हरकती घेतील ठीक आहे, परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणाऱ्याला. मराठ्यांची नियत चांगली आहे, त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्यामार्फत द्या. इतकी नियत साफ आहे आमची, तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती घालणारी नियत आमची नाही आहे.
काल बैठक झाली या सगळ्या ओबीसी नेत्यांची, त्यांनी 3 ठराव संमत केले आहेत. एक पहिला ठराव आहे, सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयरे काढला मसुदा रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर शिंदे समिती असंवैधानिक कुणबी प्रमाणपत्राला स्थगिती देण्यात यावी.
शिंदे समिती.
त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोग आणि शिंदे समिती पूर्णतः रद्द करावी.
काहीच होणार नाही, मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. मी पुन्हा समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो उभा राहायला तयार आहे. पुन्हा मी आझाद मैदानाला एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज इथं आहे. काही गरज नाही, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, काहीच होत नाही. फक्त हे जे मध्ये चाळे सुरू आहेत ना, आमकं झालं कुठं त झाला काय करू कळत होतो त सांगतोय कशाला त झाला आणि काय झाला त अरे कायच नाही. मराठी जिंकून आले, कायदा झाला, कायदा डोकं आहे का? कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा. आणि म्हणा आमकं झालं, तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत असन. हा, पण तू आला का तिथं?
पण ओबीसी नेत्यांचं हां
नाही आला, तुला काय विचारावं? तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का पै पै यायला तिकडं आमच्या संग? इकडं राहून गप्पा ठोकीता. हा, 5, 50, 60 जण आहेत, तुम्ही कोण? इकडं जाऊन गप्पा हाणण्यापेक्षा पाय पाय यायचं. आम्ही तिथं विचारलं असतं आमच्या संग असे, दादा काय करायचं? आम्ही मुंबई हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलो, अभ्यासक तिथं बोलवलेले घेऊन बसलो. आम्ही नाही ठरवलं आधी, 3 घंटे किस पाडलाय त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या सोयऱ्यांचा. आणि मग 3 वाजता सांगितलं आम्ही ठीक आहे. ते म्हणले काय होत नाही याला. तसंच तुमचं म्हणणं आता इकडं मागं मांडण्यापेक्षा आणखीन चान्स आहे. बघा आता शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती, तू मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगाच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पसरण्यापेक्षा, लोकात तर होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल, तुम्हाला लोकांना माहिती आहे सगळं, पण तरी बी तुम्हाला विनंती माझी सगळ्या अभ्यासकांना, सगळ्या तज्ज्ञांना, वकील बांधवांना, जे जे अभ्यासक असतील त्यांनी आपलं म्हणणं ताकदीनं तिथं मांडावं. त्यांनी त्याच्यावरती हरकती मागितल्यात. तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरिबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे, हे ताकदीने. ही हात जोडून विनंती तुम्हाला, म्हणजे विरोधात बोलत नाही तुमच्या किंवा तुम्हाला याला तुमच्या जीवारी लागण असं नाही बोलत. हात जोडून मुलगा म्हणून सांगतोय तुम्हाला, तुमची काय शक्ती असेल ना आता तिथं मांडणं मांडा, म्हणजे कायदा मजबूत होईल. कायदा तर आता मराठ्यांनी पारित केलायच, बनवलायच, आता फक्त तो मजबूत होण्यासाठी मांडा. आणि विशेष करून पुन्हा एकदा तो शब्द, मराठवाड्यातला एकही मराठा राहणार नाही, त्याची पुरेपूर काळजी घेणे, एका बी मराठवाड्यातल्या मराठ्यावर अन्याय होणार नाही, हा शब्द आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा, कोणीच कसलं टेन्शन घेऊ नका, नोंदी नाही सापडले तर टेन्शन घेऊ नका.
नाही, ओबीसी नेत्यांचा विरोध अधिक वाढत चाललेला आहे आणि दुसरं ओबीसी समाजाला असं वाटायला लागलेलं आहे की आपल्यावर अन्याय झालेला आहे.
आणि आमच्यावर इतके दिवस झाला तेव्हा आम्ही आरक्षणात असून 54 लाख नोंदी सापडल्यात. मी आता हजार बारे विचारले, मीडियाच्या माध्यमातून सुद्धा विचारले, नव्या आहेत का जुन्या आहेत सांगा सरकारनं,
सांगितलंय ना.
कोणचे आहेत? नाही नाही नाही, अहो त्यांनी तर नाहीच सांगितलं, मग आम्हीच अंदाजा काय लावलाय, शक्यता काय असते शक्यतो त्यांनी वितरित केलेत 39 लाख प्रमाणपत्र, याचा अर्थ नवेच आहेत. माझं फक्त पुन्हा पुन्हा तेच म्हणणं आहे, मराठवाड्यात गॅजेट लावायचे का काय काय करायचंय, कसं करायचंय, 1884ची जनगणना आहे ती लावायची, हैदराबादचे पुरावे घ्यायचे, आणखी समिती 2 महिने मराठवाड्यात काम करणार आहे, आणखीन 2 महिने. म्हणून मराठा बांधवांनी सायलेंट टेन्शन फ्री राहा. माझ्यावर विश्वास आहे ना, तुमचा विश्वासघात नाही होऊन द्याला. फक्त मराठवाड्यातल्या मराठ्यांनी कुणी काही गैरसमज पसरला, आपल्याला काय मिळालं आणि काय झालं, सगळ्या महाराष्ट्राला मिळालंय आणि मराठवाड्यात सुद्धा कच्चून मिळणार आहे. टेन्शन घेऊ नका, तुमची ताकद वाजवणार, एकजूट राहा.
एक काही नोंदी अशा सापडलेल्या आहेत, विशेषतः बीड, काही जणांनी फोन करून सांगितलंय की बीड जिल्ह्यामध्ये नोंदी सापडल्यात त्या मोडी लिपीमध्ये आहेत, पण ज्या मोडी लिपी अभ्यासकांनी सरकारचे जे होते त्यांनी आडनावाच्या जागी काहीतरी अस्पष्ट असे शब्द दिलेत, पण तेच दुसरे विद्यापीठाचे जे मोडी लिपिकार आहेत ते असं म्हणतात की सगळं स्पष्ट दिसतंय, आडनाव पण दिसतायत, पण हेतुपुरस्सर ते आडनाव टाकले गेले नाहीत आणि तसं काही पुरावे दिलेले आहेत.
पाटील, त्याला जोडून असं आहे की अनेक हजारो.